एकशे नऊ टी ए मराठा बटालियनचे पहिले शहीद वीर अभिजित सूर्यवंशी ट्रस्टतर्फे आज Best Jawan of the Year या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. शहीद वीर अभिजित निवास, साकोली कॉर्नर, शिवाजी पेठ येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. शहीद वीरांना मानवंदना देण्यात आली. तसेच आजी माजी सैनिकांच्या मुलामुलींना दहावी बारावी परीक्षेत यशाबद्दल पारितोषिक प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये आजी माजी सैनिकांच्या मुलामुलींना शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते वीर अभिजित सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केले. जवान अजित नलवडे यांना यावर्षीचा Best Jawan of the Year हा पुरस्कार देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या पुरस्काराचे स्वरूप शाल, मानपत्र आणि सन्मान चिन्ह असे होते. ऑनररी कॅप्टन अशोक पवार म्हणाले, सैनिकांप्रती कायम कृतज्ञता बाळगा. विद्यार्थ्यांनीही सैनिकांकडून प्रेरणा घ्यावी. कोल्हापूर जिल्ह्यात एकशे शहाऐंशी जवान शहीद झाले. आज त्यांच्या कुटुंबियांना काय मिळाले हे आपण पाहिले पाहिजे. यासाठी आम्ही अशा कुटुंबांशी संवाद साधून जी शासकीय मदत मिळेल ती देण्याचा प्रयत्न करत आहोत. एकशे नऊ मराठा बटालियनचे सुभेदार राजेश सावंत म्हणाले, सूर्यवंशी ट्रस्टतर्फे आजी माजी सैनिकांचा सन्मान केला जातो. दहावी बारावीच्या मुलामुलींना ही पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली जाते. हे काम खूप महत्त्वाचे आहे. गेले तेवीस वर्ष समाजासाठी असे काम सुरू आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. याप्रसंगी ऑनररी कॅप्टन संजय चौगुले, माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांनी मनोगत व्यक्त केले. ट्रस्टचे कार्याध्यक्ष नितीन सूर्यवंशी यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. यावेळी कोल्हापूरचे प्रसिद्ध लेखक, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री युवराज पाटील, कोल्हापूरच्या एकशे नऊ टी ए मराठा बटालियनचे सुभेदार राजेश सावंत, कोल्हापूरचे सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण कार्यकारी अधिकारी सेवानिवृत्त श्री अशोक पांडुरंग चव्हाण, शहीद जवान अभिजित मदनराव सूर्यवंशी यांच्या वीरमाता श्रीमती मनीषा मदनराव सूर्यवंशी, स्नेहल सूर्यवंशी, कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराचे श्रीपूजक अजित ठाणेकर, सूर्यवंशी कुटुंबातील सदस्य, ट्रस्टचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक आणि नागरिक उपस्थित होते.